नमस्कार, Suvarna's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण भाजणीची चकली कशी बनवायची ते बघणार आहोत. मी भाजणी कशी तयार करायची याचा व्हिडिओ आधीच अपलोड केलेला आहे, बघितला नसेल तर तुम्ही जाऊन बघू शकता. परंतु मी परत अगदी सविस्तर सर्व माहिती या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेली आहे. ही चकली अगदी खमंग आणि खुसखुशीत बनते आणि अजिबात थंड झाल्यानंतर मऊ पडत नाही. तुम्ही बघितलं किती छान खस्ता आणि खुसखुशीत झालेली आहे. चला तर मग झटपट रेसिपी पाहूया. चकलीसाठी भाजणी करत असताना आधीच तांदूळ आणि डाळी व्यवस्थित धुवून घ्यायचे आहे. त्यांना पावडरही लावलेले असतात, त्यामुळे तुम्ही ओल्या कापडाने पुसून घेऊ शकता किंवा स्वच्छ धुवून घेऊ शकता. मी तांदूळ आणि डाळी व्यवस्थित स्वच्छ धुवून नंतर त्यातील पाणी निथळून घेतले आणि फॅनखाली सुकवून घेतलं. उन्हामध्ये आपल्याला डाळी आणि तांदूळ वाळवायचे नाही, नाहीतर आपली चकली ठिसूळ बनेल आणि त्याचे तुकडे पडतील. त्याकरता आपल्याला हे सावलीमध्येच फॅनखाली वाळवून घ्यायचं आहे. चकली व्यवस्थित बनण्यासाठी भाजणीचे प्रमाण व्यवस्थित असणे खूप आवश्यक आहे. तर येथे मी या वाटीने आठ वाट्या तांदूळ घेतलेला आहे आणि चार वाट्या चणा डाळ घेतलेली आहे, दोन वाट्या मूग डाळ घेतलेली आहे आणि एक वाटी उडद डाळ आहे. सर्व प्रमाण एकाच वाटीने मोजून घेतलेलं आहे. त्यानंतर त्याच वाटीने मी दोन वाट्या पोहे घेतलेले आहे, दीड वाटी साबुदाणा घेतलेला आहे, अर्धी वाटी धने आणि पाव वाटी जिरे घेतलेले आहे. हे झालं वाटीचं प्रमाण. तर मी तुम्हाला तुम्हाला वजनी प्रमाण सांगते. एक किलो तांदूळ आहे, अर्धा किलो चणा डाळ आहे, पाव किलो मूग डाळ आहे आणि एकशे पन्नास ग्रॅम उडद डाळ आहे, शंभर ग्रॅम पोहे आहे, शंभर ग्रॅम साबुदाणा आहे, पन्नास ग्रॅम धने आणि दहा ग्रॅम जिरे आहे. हे सर्व साहित्य मी वजनी प्रमाणात सुद्धा सांगितलेलं आहे. चला तर मग एका मोठ्या परातीमध्ये मी कॉटनचं दुहेरी तिहेरी कापड अंथरून घेतलेलं आहे. गॅसवरती कढई तापायला ठेवली होती. त्यामध्ये घेतलेल्या तांदळापैकी अर्धे तांदूळ घालून घेतले. एकाच वेळेस एवढे तांदूळ भाजल्या जात नाहीत, त्यामुळे मी अर्धे तांदूळ घालून घेतले आणि मीडियम गॅसवर छान सहा ते सात मिनिटाकरता हे तांदूळ भाजून घेतलेले आहे. तांदूळ फुल गॅसवरती भाजायचे नाही किंवा जास्त वेळसुद्धा भाजायचं नाही. आपल्याला फक्त यांचा रंग पांढरा झाला की हे तांदूळ काढून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता सहा ते सात मिनिट झालेले आहे, तांदळाने रंग बदललेला आहे. आता हे तांदूळ काढून घ्यायचे आहे. राहिलेले तांदूळसुद्धा मी याचप्रमाणे भाजून घेतले. यानंतर आपल्याला चणा डाळ भाजायची आहे, तीसुद्धा मी मीडियम गॅसवर सात ते आठ मिनिटाकरता छान भाजून घेतलेली आहे.
चणा डाळ भाजताना सुद्धा आपल्याला गॅस फुल करायचा नाही, मीडियम गॅसवरच आपल्याला संपूर्ण साहित्य भाजून घ्यायचं आहे. त्यामुळे ते व्यवस्थित खमंग भाजल्या जाईल आणि रंगसुद्धा बदलणार नाही. तर हे बघा, चणा डाळसुद्धा मी छान आठ ते नऊ मिनिट भाजून घेतलेली आहे. चणा डाळसुद्धा मी याच परातमध्ये काढून घेणार आहे. यानंतर मूग डाळ आणि उडद डाळ भाजायला सारखाच टाईम लागते, त्यामुळे मी एकत्रच भाजत आहे. हे सुद्धा मी पाच ते सहा मिनिटाकरता छान खमंग अशी भाजून घेतलेली आहे. आता हे सुद्धा मी काढून घेते. यानंतर आपल्याला पोहे सुद्धा अगदी एखादा मिनिट भाजायचा आहे. पोहे वातावरण थंड असल्यामुळे वातड होतात, त्यामुळे ते दळून आणताना दळल्या जात नाहीत, त्याकरता ते थोडे दोन मिनिटाकरता भाजून घेतले. ते सुद्धा मी यामध्येच काढून घेतले. यानंतर साबुदाणा सुद्धा दोन ते तीन मिनिटाकरता मीडियम गॅसवर परतून घ्यायचा आहे, त्यामुळे तो व्यवस्थित बारीक दळल्या जाईल. साबुदाणा सुद्धा भाजून झालेला आहे, तो सुद्धा यामध्ये काढून घेतला आहे. आणि धने आणि जिरे सुद्धा मिनिटभराकरता भाजून घ्यायचं आहे. धने आणि जिरे यांचा सुगंध यायला सुरुवात झाली म्हणजे आपले व्यवस्थित भाजून झालेले आहे. हे सर्व आपण यामध्येच घालून घ्यायचं आहे. यानंतर ही भाजणी व्यवस्थित मिक्स करायची आहे आणि व्यवस्थित एक ते दोन तास थंड करून घ्यायची आहे. यानंतर गिरणीतून आपल्याला ही ज्वारीच्या पिठाप्रमाणे बारीक दळून आणायची आहे. दळून आणत असताना गव्हावर अजिबात दळायची नाही, ज्वारीच्या पिठावर किंवा चणा डाळीच्या पिठावरच आपल्याला हे दळून आणायचे आहे. मी चक्कीतून छान दळून आणलेली आहे आणि चाळणीने हे चाळून घेत आहे. अगदी ज्वारीच्या पिठाप्रमाणे ही भाजणी दळून आणलेली आहे. आता यानंतर मी यापैकी चार वाट्यांचे प्रमाण घेतलेले आहे, याची मी तुम्हाला चकली बनवून दाखवणार आहे. राहिलेल्या भाजणीच्या मी दिवाळीला चकल्या बनवणार आहे. तर आपण चकलीसाठीचे साहित्य पाहायचे आहे. भाजणीची चकली बनवण्यासाठी या वाटीने मी चार वाट्या भाजणी मोजून घेतलेली आहे. त्यासाठी चवीनुसार मीठ, पांढरे तीळ, चवीनुसार लाल तिखट आणि एक चमचा ओवा घेतलेला आहे. तर या वाटीने मी चार वाट्या भाजणी मोजून घेतली होती, तर त्याच वाटीने दोन वाट्या पाणी घालत आहे. जेवढी तुम्ही भाजणी घ्याल त्याची अर्धे पाणी घ्यायचं आहे, अगदी परफेक्ट प्रमाण होते. तर दोन वाट्या पाणी मी घालून घेतलेले आहे. पाणी गरम झाले की यामध्ये आपल्याला एक पळी तेल घालायचे आहे. चार वाट्यांकरता पोहे खाण्याचे दोन चमचे तेल घालायचे आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे, चवीनुसार किंवा तुमच्या अंदाजानुसार लाल तिखट घालायचं आहे. दोन ते तीन चमचे यामध्ये पांढरे तीळ घालायचे आहे आणि एक चमचा ओवा घालायचा आहे. यानंतर पाण्याला छान खळखळून उकळी येऊ द्यायची आहे. व्यवस्थित सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला गॅस एकदम लो करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला हे सर्व पीठ यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि एखाद्या पळीने किंवा चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, गॅस एकदम लो केलेला होता.
पीठ व्यवस्थित मिक्स केल्यावर लगेच आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि यावरती झाकण ठेवून दहा मिनिट आपल्याला वाफ काढायची आहे. लक्षात ठेवा, मी गॅस बंद केलेला होता. यानंतर दहा मिनिट हे व्यवस्थित मुरू द्यायचं आहे. दहा मिनिट झालेले आहे. आता एक मोठी परात घेतलेली आहे, त्यामध्ये ही उकड मी काढून घेतलेली आहे. यानंतर ही व्यवस्थित हाताने मळून घ्यायची आहे. थोडं कोमट आहे, हाताला गरम लागत असेल तर थोडंसं थंड होऊ द्यायचं, व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. हे बघा, मी व्यवस्थित असंही पीठ मळून घेतलेलं आहे. पाण्याचं प्रमाण अगदी परफेक्ट होतं. तुम्हाला थोडं कमी वाटत असेल तर तुम्ही कोमट पाणी करून ते पाणी घेऊ शकता, परंतु लक्षात ठेवा, चार वाट्यांकरता दोन वाटीच पाणी घ्यायचं आहे. जास्त झालं तर तुमची चकली व्यवस्थित होणार नाही, कमी झालं तर तुम्ही नंतर थोडं गरम पाणी घेऊन मळून घेऊ शकता. आपलं पीठ व्यवस्थित मळलेलं आहे. आता त्यामधील एक गोळा घ्यायचा आहे, तो व्यवस्थित सॉफ्ट करून घ्यायचा आहे, व्यवस्थित मळून घ्यायचा, त्याला अजिबात एकही क्रॅक जायला नको. यानंतर मी साचा घेतला, त्याला चकलीची प्लेट घालून घेतलेली आहे. जी खरबडीत बाजू आहे ते बाहेरच्या बाजूला ठेवलेली आहे. आणि यानंतर यामध्ये एक संद असा गोळा रोल करायचा आणि तो घालायचा आहे. तुकडे तुकडे करून घालायचे नाही, नाहीतर चकलीचे बनवत असताना तुकडे पडतात. हे बघा, तुम्हाला मी चकली बनवून दाखवत आहे. तुम्ही बघू शकता, मी थोडी उंचावर हात प धरून दाखवत आहे तुम्हाला दिसण्यासाठी, तरीसुद्धा चकली अजिबात तुटत नाही आहे. एक संद अशी चकली झालेली आहे. तर याचप्रमाणे मी तुम्हाला आणखी चकल्या बनवून दाखवलेल्या आहे. तुम्ही बघू शकता चकल्या किती छान झालेल्या आहे. त्यांचे दोन्ही बाजूचे टोक आहे ते चिपकवून घ्यायचे, म्हणजे चकली तळत असताना ते सुटणार नाही. हे बघा, आता तेलसुद्धा मी बाजूला तापायला ठेवलेले होते, तेलसुद्धा व्यवस्थित तापलेले आहे. तेल व्यवस्थित तापले की नाही याकरता छोटा गोळा तेलामध्ये टाकून बघायचा. गोळा लगेच वर आला म्हणजे तेल व्यवस्थित तापलेले आहे. आता हा गोळा काढून घ्यायचा आणि एका वेळेस जेवढ्या येतील तेवढ्या चकल्या काढून घ्यायच्या आहे. जास्त चकल्या एकाच वेळी घालायच्या नाही, नाहीतर त्या एकमेकांना चिकटतील आणि चकली तुटू शकते. चकली तेलामध्ये सोडत असताना गॅस मीडियम टू हाय ठेवलेला आहे. यानंतर मिनिटभरानंतर गॅस मीडियम केलेला आहे. मीडियम गॅसवर आपल्याला ही चकली छान खरपूस होईपर्यंत तळून घ्यायची आहे. सुरुवातीला झारा अजिबात लावायचा नाही. थोडा सेट झाल्यानंतर तुम्ही झारा लावून बघितल्यास तर कडक लागतील, म्हणजे आपल्या सेट झालेले आहे. त्यानंतरच तुम्हाला चकली पलटी करून घ्यायची आहे. यानंतर व्यवस्थित बुडबुडे अजिबात कमी होईपर्यंत, खूप कमी होतात असे बुडबुडे दिसतील नाही तोपर्यंत आपल्याला ही मीडियम गॅसवरती तळून घ्यायची आहे. गॅस फुल केला तर चकलीचा रंग लगेच बदलील आणि आतमध्ये ती कच्ची राहील, त्यामुळे ते नंतर थंड झाल्यानंतर मऊ पडेल. याकरता चकली मीडियम गॅसवरच तळायची आहे.
एक बॅच तळायला तीन ते चार मिनिटाचा वेळ लागतो. तुम्हाला तेवढा वेळ द्यावाच लागेल, नाहीतर तुमची चकली छान नळीदार बनणार नाही. हे बघा, बुडबुडे खूप कमी झालेले आहे, म्हणजेच आपली चकली आता तळून झालेली आहे. तसेच चकली बुडाशी गेली म्हणजे आपली चकली व्यवस्थित तळलेली आहे. रंगसुद्धा खूप सुरेख आलेला आहे. हे बघा, आता चकल्या काढून घ्यायच्या आहे. तुम्ही येथे बघू शकता किती काटेदार, खुसखुशीत आणि नळीदार अशी चकली बनलेली आहे. आता ह्या चकल्या मी तेलातून काढून घेतलेल्या आहे. रंग तर तुम्ही बघू शकता, खूप छान आलेला आहे. आता याचप्रमाणे राहिलेल्या चकल्यासुद्धा मी बनवून याचप्रमाणे तळून घेणार आहेत. हे बघा, भरपूर अशा आपल्या ह्या चकल्या तळून झालेल्या आहे. खूपच छान खुसखुशीत बनलेले आहे. तर तुम्हाला सुद्धा अशाच चकल्या बनवायच्या असतील तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडल्यास लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तर या दिवाळीमध्ये या प्रमाणात तुम्ही नक्की चकली बनवून बघा, तुमची अजिबात बिघडणार नाही. आणि सांगितलेल्या टिप फॉलो करा, म्हणजे तुमची चकली मऊसुद्धा पडणार नाही. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.